खानापूर जवळील महामार्गावरील बेळगाव रेल्वे ओव्हरब्रिजच्या बाजूला असलेल्या जुनाट वडाच्या झाडाची फांदी तुटून रेल्वे मार्गावर पडली. त्यामुळे बेळगावहून लोंढ्याकडे जाणाऱ्या सोलापूर ते मन्नूपूर एक्सप्रेस रेल्वेला अपघात होता होता टळला. चालकाच्या प्रसंगावधानाने रेल्वे लागलीच थांबवण्यात आली व मोठा अनर्थ टळल्याची घटना गुरुवारी दुपारी बारा वाजून पंचेचाळीस मिनिटाच्या सुमारास घडली. अखेर रेल्वेतील काही कर्मचारी तसेच महामार्गावरून ये जा करणाऱ्यांनी रेल्वे थांबल्याचा प्रकार लक्षात घेऊन तुटून पडलेली फांदी हटवल्यानंतर रेल्वे मार्गस्थ झाली. पण या प्रकारामुळे मोठा अनर्थ तर टळलाच, शिवाय एक्सप्रेस तब्बल वीस मिनिटे थांबल्याने रेल्वेचे वेळापत्रकही कोलमडले. खानापूर बेळगाव या रेल्वे लाईनचे ब्रॉडगेज झाल्यानंतर या ठिकाणी असलेल्या बेळगाव ब्रिजचे नूतनीकरण एकोणीसशे पंच्याण्णवच्या काळात करण्यात आले. त्यावेळी जुन्या ब्रिजच्या बाजूला असलेले हे जुनाट वडाचे झाड आता जीर्ण झाले आहे. या झाडाच्या फांद्या यापूर्वी अनेक वेळा तुटून पडल्या आहेत, पण ते झाड हटविण्यात आले नाही. अजूनही रेल्वे लाईनच्या बाजूने झाडाच्या धोकादायक फांद्या आहेत. असा अनर्थ पुन्हा घडू नये याकरिता सदर झाड हटविण्यात यावे अशी मागणी होत आहे.
Lokmanya multipurpose cooperative society लिमिटेडतर्फे आपल्या सामान्य जनतेसाठी विविध सेवा, banking, life insurance, real estate, PAN कार्डची सुविधा, शिक्षण, tours and travels, general insurance, विमान, railway, bus ticket booking, mobile recharge, telephone bills भरण्याची सुविधा. प्रधान कार्यालय एकशे पंच्याण्णव स्लॅश ए नॅस्को रॉयल, गुरुवारपेठ, टिळकवाडी, बेळगाव. फोन नंबर शून्य आठ तीन एक दोन चार शून्य सात शून्य सात आठ, W W W dot Lokmanya society dot O R G. Toll free number एक आठ शून्य शून्य दोन एक दोन चार शून्य पाच शून्य. सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.